नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेले दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी मुंबई लोअर परेल येथील श्रमिक जिमखाना मैदानात जनसंवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवून विजयी व्हायचेच या दिशेने कामाला लागल्याचे दिसून येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मुंबई या ठिकाणी कामानिमित्त स्थायिक असणाऱ्या चंदगड, आजरा, गणेश तालुक्यातील लोकांना जनसंवाद मेळाव्यातून एकत्र येण्याची साथ त्यांनी घातली होती. त्याला मुंबई येथील स्थानिक लोकांनी देखील चांगला मोठा प्रतिसाद दिला. यावेळी खोराटे यांनी आपल्या भाषणातून प्रयत्नांची पराकाष्ठा आणि त्यातून खडतर प्रवास करत आपण एक चांगला उद्योजक कसा झालो हे सांगितले. याच अनुभवातून चंदगड तालुक्यातील दहा वर्ष बंद पडलेला दौलत सहकारी साखर कारखाना यशस्वीरित्या चालवून गतवैभव प्राप्त केल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच दौलत अथर्वच्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघात मोफत रोजगार मेळावा, प्रोत्साहन म्हणून तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पूरग्रस्तांना मदत असे विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासत आहे. हे सर्व चांगले कार्य करत असताना दौलत अथर्व कारखान्यावर राजकीय कुरघोडी करून तो कारखाना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. या सर्व अडचणीवर सक्षमपणे मात करण्यासाठी आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या शाश्वत विकास करण्यासाठी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आपण असल्याचे सांगत आपण सर्वांनी पाठिंबा देण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. या मेळाव्याचे प्रास्ताविक राजेंद्र निकम यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, ॲडव्होकेट चंद्रकांत निकम, सौभाग्यवती वर्षा केसरकर, सरोजिनी खोराटे, सुरेश दिनकर आपके, लक्ष्मण मोरे, ॲडव्होकेट नामदेव जाधव, दीपक येसादे, कोल्हापूर जिल्हा ग्रामस्थ प्रतिष्ठान मुंबईचे बाजीराव देवकर, सुशांत मुरकुटे, संदीप रेडेकर, सतीश पाटील, प्रवीण पावले, कोल्हापूर जिल्हा मित्रमंडळ मुंबईचे रत्नाकर देसाई, आकाश सावंत, अक्षय देसाई, राज देसाई, नामदेव हेळवाडकर, कोल्हापूर जिल्हा महिला मंडळ मुंबईच्या चेतना सावंत, श्रुती पाटील, सुषमा निकम, हालेवळी ग्रामस्थ विकास मंडळाचे अविनाश आपके, सतीश आपके, विजय तानवडे, विलास येजरे तसेच चंदगड आजरा गणेश येथील मुंबई येथे स्थानिक असणारे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचालन संग्राम आपके यांनी केले, तर आभार विजय तानवडे यांनी मानले.